श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला आज आहे ना संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. खूप दिवस म्हणजे काल आहे ना खूप दगदग झाली, तर मग त्याच्यामुळं म्हटलं चला आज थोडासा उशिरा व्हिडिओ करूया. आणि काल जी पूजेची मांडणी केलेली होती ना तर ते पण सगळं व्यवस्थित उचलून ठेवायचं होतं, तर मग त्याच्यातही खूप सारा वेळ गेला आणि दुपारी मग थोडासा आराम पण केला आज, तर मग त्याच्यामुळं व्हिडिओच नाही करता आला. तर म्हटलं चला आज संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केली. तर देवांचे पप्पा आहे ना ते लग्नाला गेलेले, तर आज आणि देवांश आणि मीच आहे, तर ते म्हणे मी लग्नातूनच जेवून येणार. तर मग आम्ही दोघं जणच असल्यामुळे म्हटलं चला आपण आहे ना ढोकळाच बनवूया. तर देवांशला पण आवडतो, त्यानं मागच्या वेळेस मी बनवला होता ना तर छान खाल्ला होता, म्हणजे त्याला आवडला होता. तर म्हटलं चला ह्यावेळेस पण आपण आता ढोकळाच बनवूया. तर आमच्या दोघांसाठी मग मी ढोकळा बनवणार आहे. तर मी तुमच्यासोबत आता ह्यावेळेस ना वेगळ्या पद्धतीनं ढोकळा म्हणजे ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, झटपट होणारा ढोकळा. तर म्हटलं चला व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला इथं मग मी ना ढोकळासुद्धा बनवून घेते, तुम्हाला पण दाखवते. तर चला, तर इथं मी हा बेसन पिठाचा डब्बा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा चमचा टाकून ठेवलेला आहे. तर ह्या चमच्यानं जवळपास मी दीड चमचा बेसन पीठ घेणार आहे आणि हे सगळं मी मिक्सरला ग्राइंड करणार आहे ना. तर इथं मी मिक्सरचा पॉट घेतलेला आहे. तर चला मी याच्या तर इथं मी जवळपास एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे, जवळपास दीड चमचा बेसन पीठ ॲड केलेले मी मिक्सरच्या पॉटमध्ये. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये एक चमचा साखर ॲड केली. ढोकळ्याला कलर येण्यासाठी मी त्याच्यामध्ये ना हळद ॲड करते, जवळपास एवढी, त्याच्यामध्ये हळद ॲड केली. तर इथे या भरणीमध्ये सायट्रिक ॲसिड आहे म्हणजे लिंबू सत्व, तर मी ते जवळपास एवढं टाकणार आहे, म्हणजे एकदम जास्तही नाही एकदम कमी, म्हणजे अर्धा चमचा असेल ते जवळपास छोट्या चमचा घेतलेला आहे. छोट्या चमच्याच्या मापानं म्हटलं तर ते अर्धा चमचा येतं, तर मी ते तेवढं त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर इथं आपण हे चमच्याचं माप घेतलेलं आहे ना, तर ह्या चमच्याच्या मापानंच मी याच्यामध्ये रवासुद्धा ॲड करणार आहे. तर इथं जवळपास मी गच्च भरून असा हा रवा त्याच्यामध्ये ॲड करते. तर इथं मी तेल घेतलेलं आहे, तेलसुद्धा आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथं मी थोडीशी रिकामी वाटी म्हणजे एवढं जवळपास एवढं तेल घेतलेलं आहे, तर हे तेलसुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. मी याच्यामध्ये एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर दही असलं तर तुम्ही दोन चमचे दही टाकलं तर चालतं, पण माझ्याकडे संपलेलं असल्यामुळं मी याच्यामध्ये ॲड केलेलं नाही. तर चला मी याच्यामध्ये आता पाणी ॲड करून घेते. तर मी पहिलं सुरुवातीला ना थोडंसंच पाणी ॲड करते, जास्त पाणी नाही ॲड करत. तर चला मी आता हे मिक्सरला फिरवून घेते. इथं मला तुम्हाला सांगायचं लक्षच राहिलं नाही की मी त्याच्यात चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलेलं आहे. ती क्लिप मला घ्यायची लक्षातच राहिलं नाही, म्हणजे बहुतेक माझा कॅमेरा बंद असणार त्याच्यामुळं ती क्लिपच निघालेली नाही. तर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं. तर मी इथं थोडं थोडं पाणी ॲड करून ते मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे.
तर हे बघा, इथं मी ह्या पद्धतीनं असं हे मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आहे. दाखवते मी तुम्हाला चमच्यानं. तर हे बघा, एकदम जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर इथं मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये मी हे बॅटर टाकून घेते. सर्वप्रथम मी याच्यामध्ये ना तेल ॲड करून याला तेल लावून घेते, कारण काय होणार त्याच्यामुळं ढोकळा खाली चिपकल्या नाही जाणार. तर याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे बॅटर याच्यामध्ये ॲड करायचं. तर चला मी इथं तेल टाकून घेते थोडंसं आणि पसरून घेते. इथं मी थोडंसं तेल टाकलं आणि ते तेल व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे, म्हणजे याच्यामुळं काय होणार, ढोकळा खाली चिपकणार नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये ना हे बॅटर मी ॲड करून देते. तर इथं मी एक पातेलं टेकवलं, त्या पातेल्यामध्ये एक वाटी ठेवली. माझ्याकडं स्टीमर नसल्यामुळं इथं मी पातेलं टेकवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी ठेवली, त्याच्यामध्ये जवळपास दोन ग्लास पाणी ॲड केलं आणि त्याच्यामध्ये ना आता हे बॅटर टाकून घेतलेलं आहे ना आपण, हे बॅटर मी याच्यामध्ये ठेवून देते ते आणि त्याच्यावरतून परत एक झाकण ठेवते. तर चला मी आता हे होऊ देते आणि झाल्याच्या नंतर परत दाखवते. तर इथे मी आता गॅस बंद केलेले, पंधरा मिनटं होऊन गेलेले. पंधरा मिनटानंतर मी गॅस बंद केला. तर मी आता याच्यावरचं झाकण काढून पाहते. तर इथं हा ढोकळा तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता आणखीन पाच मिनटं थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर परत दाखवते. इथे ढोकळा थोड्या वेळ थंड होऊ द्यायचा आणि त्याला हाताच्या साहाय्यानं असं प्रेस करायचे, म्हणजे ढोकळा इझिली निघतो. तर हे बघा इथं ढोकळा निघलेला, एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे. हे बघा एकदम मस्त असा हा ढोकळा तयार झालेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता याचा तडका बनवून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी गॅस सुरू केला आणि त्याच्यावरती छोटी कढई टेकवली. तर मी त्या त्याच्यामध्ये तेल ॲड करते. तेल गरम होऊ देते. इथं मी त्याचं साहित्य कट करून घेतलेलं आहे. इथं मी एक हिरवी मिरची कट केली, इथं सांबार कट केला आणि इथं कढीपत्त्याचे पानं घेतलेले थोडेसे. मिरची जास्त नाही ॲड करणार आहे, कारण देवांश खाणार नाही, जास्त तिखट बनवलं तर. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं तेल गरम झालेले आहे, तर मी आता त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी थोडीशी जास्तीची टाकायची, याच्यामध्ये जिऱ्याचा वापर करायचा नाही, याच्यात जिरं नाही टाकलं तरी चालेल. तर मी इथं थोडीशी जास्तीची मोहरी ॲड केली. त्याच्यामध्ये मी आता हिरवी मिरची कट केलेली ते टाकते, कढीपत्त्याची पानं, आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करते.
तर इथं मी सांबार आहे ना तेलामध्येच ॲड केलं. तर हे बघा इथं छान असा हा ढोकळा तयार झालेला आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा त्याला किती स्पंज आलेला आहे आणि एकदम मऊसूत असा झालेला आहे ढोकळा, एकदम छान झालेला आहे. तर चला मी आता देवांशले देते. तर इथं एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे. तर हे बघा किती स्पंज आलेला आहे ढोकळ्याला, तुम्हाला दिसत असेल. एकदम मऊसूत असा ढोकळा तयार झालेला आहे. तर चला मी आता देवांशले देते आणि मी पण खाते. तर चला.